हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अरे एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हे दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया. बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. अरे हादरली ही धरणी, थरथरले आसमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मण आले मूर्छा लागून या बाण. हे द्रोणागिरीसाठी राया केले तो उड्डाण. अरे तळ हातावरी आला घेऊनी पंच प्राण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. ए सीते माय शोधासाठी गाठली सलंका. तिथे रामनामाचा तू वाजविला डंका रे डंका. तिथे रामनामाचा तू वाजविला डंका. अरे दैत्य खवळले सारे, परिहसले बिभीषण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला. हे पाहिले सपोडून मोती राम कुठे आतला. अरे उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हे राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान. तर श्रोत्यांनो, हे गीत कसं वाटले तर नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा भावांनो आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा रे भावांनो. जय बजरंगबली, जय बजरंगबली. नमस्कार.